श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, अठरा नोव्हेंबर वार सोमवारला आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर या कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही अत्यंत खूप महत्त्वाची मानली जाते. संकटमोचन, कारण गणपती बाप्पा हे गण बुद्धीचे दैवत मानले जातात आणि बाप्पा हे विघ्नहर्ता संकटमोचन आहे. त्यामुळे बाप्पा त्यांच्या भक्ताची म भक्तांच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतात आणि बाप्पांची सेवा, प्रार्थना, उपासना केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, त्रास, गरिबी, संकटे, दारिद्र्य, अडचणी ह्या ज्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला मदत करतात. त्यामुळे आपल्याला हा सोमवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अत्यंत प्रभावशाली हा उपाय करायचा आहे की आपल्या आयुष्यातील जो काही त्रास, दुःख असेल ते संपूर्णपणे बाप्पांच्या कृपेने नष्ट होऊन जाईल. तर सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विविध प्रकारच्या काही सेवा उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहे, म्हणजे आपल्या आयुष्यामधील दुःख, त्रास संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल. तर उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, सोमवारी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करून झाल्यावरती सर्वात अगोदर आपल्या देवांची नित्यपूजा करून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल, आता चांदीची असो किंवा आपली व पितळेची असो, तर त्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि बाप्पांच्या अभिषेकाचं तीर्थ आपल्या संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं करून शिंपडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींना ते तीर्थ आपल्याला द्यायचं आहे, पिण्यासाठी द्यायचं आहे. आता ज्यांना उपवास करणं शक्य असेल त्यांनी उपवास करावा, ज्यांना उपवास करणं झेपत नसेल त्यांनी उपवास नाही केला तरीही चालेल. तरीही तुम्ही उपवा हा जो उपाय आहे तर तो उपाय करू शकता, काही हरकत नाही. परंतु बाप्पांच्या मूर्तीवरती आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी अभिषेक करायचाच आहे आणि अभिषेक करून झाल्यावरती संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पासमोर बसून एक वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती करून घ्यायची आहे. चंद्राला अर्घ्य देऊन नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांची अगदी मनोभावे विधिवत आपल्याला सेवा पूजन कर करून घ्यायचं आहे. मनामध्ये श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, आता या उपायासाठी आपल्याला लाल रंगाचं एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि अखंड तांदूळाचे आपल्याला एकवीस दाणे आपल्याला त्याला हळदी कुंकू लावून पिवळे लाल पिवळे करून घ्यायचे आहे, कारण अखंड अक्षदा ह्या बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि हे लाल जास्वंदाचं फूल देखील गणपती बाप्पांच्या खूप आवडीचं मानलं जातं. तर तुम्ही हा उपाय घरी केला तरी देखील चालणार आहे किंवा जवळपास तुम्हाला जर कुठे मंदिर असेल तर तिथे केला तरीही चालेल. शक्यतो मंदिरात करण्याचा प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये घरापेक्षा ज्या सात्विक लहरी असतात तर त्या जास्त प्रमाणात असतात, सकारात सकारात्मक ऊर्जा जास्त असते, कारण प्रत्येकजण मंदिरामध्ये चांगल्या विचाराने जात असतो म्हणून तिथली ऊर्जा ही जास्त पॉझिटिव्ह जाणवते. देवी देवतांचा आशीर्वाद असतो आणि आपण केलेले उपाय हे आपल्याला शंभर टक्के फलप्राप्ती मिळवून देतात. त्यामुळे शक्य असल्यास उपाय मंदिरात करा. जर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करणार असाल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर मिक्स करून आपल्याला बाप्पांच्या संपूर्ण अंगाला आवर्जून लावायचा आहे आणि हा शेंदूर आपण जेव्हा बाप्पांना बाप्पांच्या अंगाला लावणार आहोत तेव्हा श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तुम्ही हा उपाय एकवीस संकष्टी चतुर्थीला केला तर तुमच्या मनात तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप आनंद सुख समृद्धी येऊन तुम्ही अतिशय सुखी व्हाल. हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला अगदी काहीच दिवसामध्ये या उपायांची फलश्रुती येऊ लागेल, अनुभव यायला सुरुवात होईल. यानंतर बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, मोदक मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि या अखंड एकवीस अक्षदा लाल रंगाचं जास्वंदाचं फूल बाप्पांच्या चरणाशी आपल्याला अर्पण करताना या मंत्राचं पठण करायचं आहे. मंत्र तो असा आहे, ओम लंबोदराय नमः. दुसरा मंत्र असा आहे की इदम अक्षतम ओम शय गणपती गणपती नमः. दोन्हीपैकी कोणताही मंत्र एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. मला शक्य झालं तर हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती ला लावेन, तुम्ही बघू शकता. हा मंत्र तुम्हाला परत एकदा सांगते, इदम अक्षतम ओम गम गणपती नमः. दोन्हीपैकी कोणताही मंत्र एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचा आहे.
आणि ह्या अक्षदा फूल बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. आपल्या मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती आपल्याला बाप्पांसमोर व्यक्त करायची आहे, म्हणायची आहे, बोलायची आहे, बाप्पांना सांगायची आहे आणि प्रार्थना करून बाप्पांना प्रार्थना करून आपल्याला बाप्पांच्या बाप्पाला एकवीस प्रदक्षिणा किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. तर असा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.